ट्रॉली खाली चिरडून तीन वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. सोनगे, तालुका कागल येथे घोरपडे गल्लीत ट्रॅक्टर मागे घेत असताना ट्रॉलीखाली चिरडून तीन वर्षीय चिमुकली बालिकेचा दुर्दैवी अंत झाला. दुर्दैवी अपघाने गावात हळहळ व्यक्त होत आहे. शिवन्या विजय चिंदगे, राहणार सोनगे असे मयताचे नाव आहे. याबाबत गावातीलच दिग्विजय विनायक कळंत्रे, वय पस्तीस यांच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत मुरगुड पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सोनगे येथील घोरपडे गल्लीमध्ये ट्रॅक्टर चालक दिग्विजय विनायक कळंत्रे, वय पस्तीस हे ट्रॅक्टर जोडलेल्या दोन चाकी ट्रॉलीमधून आणलेले साहित्य डम्पिंग करून मागे घेत होते. त्यावेळी गल्लीत खेळत असणाऱ्या शिवन्या विजय चिंदगे ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या उजव्या बाजूचे पाठीमागील चाकामध्ये चिरडली. तातडीने तिला मुरगुड ग्रामीण रुग्णालय हलवण्यात आले. तेथे डॉक्टरांनी मृत झाल्याचे घोषित केले. याबाबतची फिर्याद वडील विजय शिवाजी चिंदगे यांनी मुरगुड पोलिसात दिली. ड्रायव्हर संशयित आरोपी दिग्विजय विनायक कळंत्रे, वय अंदाजे पस्तीस, राहणार सोनगे, तालुका कागल यांच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गस्ती करीत.